आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. 5 मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर 1000 चौरस फूट व 823 कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे, 8169486839. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
बेल्हे बाजारात आपण प्रचाराच्या गाठीभेटींमध्ये मतदारांतून कसा रिस्पॉन्स वाटला, काय सांगाल?
नाही, रिस्पॉन्स खूप छान आहे. म्हणजे आम्ही बेल्हे गाव आता हा बाजार पण आम्ही फिरतोय, अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे, कारण पंकज भाऊंचं इथे काम आहे हे सगळ्यांना माहीत आहे आणि आम्ही शिवसेनेच्या धनुष्यबाणावर उभे आहे. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे धनुष्यबाणच फार महत्त्वाचं आहे.
तुमच्या जादूच्या कांडीने तालुक्यात रिक्षा पळाली तसं हा धनुष्यबाण पळेल का?
नक्की.
काय सांगाल तर?
मेन हे कोणतीही पदं असली की त्या पदांच्या मागे ते काम असतं आणि मला माहिती दादांनी दिलेले जे सक्षम उमेदवार आहेत सगळ्या आठही गटांमध्ये ते सगळे काम करणारे उमेदवार आहेत, त्यामुळे काम महत्त्वाचं आहे, काम बोलते म्हणून धनुष्यबाण येणार.
मतदारांना काय सांगाल तुम्ही?
मतदारांना एवढंच सांगणार की आपले वरती कोण आहेत, आपले एकनाथजी शिंदे साहेब. आज जी सगळी कामं होतात त्यांच्या फंडिंगने होतात, इथे तालुक्यामध्ये दादांच्या मार्फत होतात. दादा सगळीकडे लक्ष देऊ शकत नाही, त्यामुळे नंतर ह्या छोट्या छोट्या आपल्या इलेक्शन्स असतात, मग आपली ग्रामपंचायत आहे, आपले जिल्हा परिषद आहे, हे डायरेक्ट ह्या लोकांशी कनेक्टेड असतात की जिथे प्रत्येक वेळेस दादा पोहोचू शकत नाही. आता दादा हे कामाचा माणूस आहे, दादांनी दिलेले उमेदवारसुद्धा कामाचे आहेत, त्यामुळे ते सगळं आता जे काही संकटं असतील, जी कोणाच्या काही समस्या असतील, तर हे सगळे जे उमेदवार आहेत हे एकनिष्ठपणे ह्या तालुक्याचं कामं करण्यासाठी कटिबद्ध आहेत.
दाई, एकीकडे पाहिलं तर सगळे पक्ष एका बाजूला आणि एका बाजूला फक्त शिवसेना, यावर तुमचं काय भाष्य आहे?
कामाचा पक्ष आहे धनुष्यबाण आणि वरती नेतृत्व शिंदे साहेबांचं आहे. लाडक्या बहिणींची योजना अजूनपर्यंत चालू आहे आणि इथून पुढेही चालत राहणार आहे. त्यांचं कामच मुळात एवढं मोठं आहे, कामाचा झपाटाच खूप मोठा आहे. त्यांचंच मार्गदर्शनाने खाली शरददादा काम करतात आणि त्यांच्याच मार्गदर्शनाने खाली हे सगळे आपले जिल्हा परिषद सगळे उमेदवार उभे राहिलेले आहेत धनुष्यबाणावर, हे सुद्धा काम करणार.
ह्या होत्या सीमाताई सोनवणे, शरददादांच्या सुविद्य पत्नी. यांनी मतदारांना तर आव्हान केलं आहे, त्याचबरोबर सगळं शिवसेनेच्या वतीने काय कामं केली जातील, कोणते उमेदवार दिलेत याबाबत आपण ऐकलेलं आहे, काय भाष्य केलं. मतदारांनो, आपण जो काही निर्णय चांगला घ्यायचा आहे तो तुम्ही घ्या. Suresh Bhujbal, AB news network, Belhe.